Hello sir.
हा सदर कामाचा करारनामा आजपर्यंत झाला नव्हता.
हां.
आता हे आपण लोकांनी सगळ्यांनी आंदोलन केल्यामुळं या कामाला गती भेटली आहे.
हां सर.
आणि सदर कामाचा करारनामा आज सीई ऑफिस मधून, ऍक्सेप्टन्स लेटर म्हणतात त्याला, सीई ऑफिस मधून मुख्य अभियंताकडून ऍक्सेप्टन्स लेटर हे सर्कल ऑफिसला येईल.
हां. बरं.
सर्कल ऑफिस वरून डिव्हिजन लेवलला येईल आजच्या आज.
बरं.
हो हो, डिव्हिजन लेवलला येईल आणि डिव्हिजन कडून उद्याला आपल्याला त्याचं पैसे भरण्याचं ऍक्सेप्टन्स लेटर मिळेल.
हां, तर केव्हा का? हां. बरं.
उद्या माझा त्यांचा करार डिपार्टमेंट सोबत करारनामा हा उद्या होईल.
बरं.
परंतु डिपार्टमेंट आणि सीई साहेब आणि आपण लोकांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामुळे सीई साहेबांनी स्वतः ओरली सांगितलं का तुम्ही काम ऍक्सेप्टन्स दिलेलं आहे असं समजून तुम्ही उद्या आजपासून काम चालू करा.
हो. बरं.
हा, आता हे सदर कामात गिट्टा गिट्टी होण्यासाठी साधारणतः 2 ते 3 महिने लागतात.
असं.
हो, बिफोर मार्च.
तर 5च्या नंतर जे 2 किलोमीटरचं आहे, तर तुम्ही उद्या चालू करता का ते?
हो हो, उद्यापासून चालू होते.
न चूक.
आजच चालू मशीन पाठवली आहे आज, पण आपण गावातल्या लोकांनी म्हणलं का आज नाही करायचं काम, म्हणून ते.
बरं. बरं, न चुकता, न चुकता.
हो हो, ना चुकतं, मला काहीच प्रॉब्लेम.
हां हां हो, तेच.
हे पहा, मला जर करारनामा झाल्यावर मला काय अडचण असतं काम करायला.
हो, ठीक. हो, कारण इथं भयंकर पब्लिक बसून आहे.
बरोबर, करारनामा झाला नाही त्याच्यामुळे मी कसं करेल काम.
बरं, मग आजपर्यंत आम्हाला काय, आजपर्यंत आम्हाला झोपेत ठेवलं त्यांनी, करार झालेला आहे, हे झालेलं आहे, असं झालं ना.
आता मी स्पीकर ऑन करून मी काय बोलून राहिलो?
हो हो, आलं लक्षात.
अरे शरद भाऊ आहे ना मधात, जर का समजा मधात शरद भाऊ आहे, आता इंद्रडेल भाऊचा फोन आला, हा मुख्य अभियंत्याचा फोन आला.
हो हो. हो, असं का, ठीक आहे. हो.
तुम्ही लोकांनी, गावातल्या लोकांनी आंदोलन केलं, त्यामुळंच या कामाला गती आली आहे.
हो. बरं. धन्यवाद. ठीक आहे.